नमस्कार, मी लतीफ मनेर. महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. सांगली जिल्हा क्रीडा संकुलन सांगली जिल्हास्तरीय रोलर स्केटिंग शालेय स्पर्धा 2024-25, 3/9/2024 ते 4/9/2024 या रोजी स्केटिंग स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत जिल्ह्यातून 265 मुलामुलींनी सहभाग घेतला होता. वयोगट 11, 14, 17 आणि 19 या वयोगटामध्ये मुलं आणि मुली कॅटेगरी क्वाड व इनलाईन प्रकार सांगली जिल्हास्तरीय क्रीडा संकुलामध्ये स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेचे प्रकार 500 मीटर रिंग रेस, 1000 मीटर ring race आणि 3000 metre road race, road race one lap या रेसेस घेतल्या गेल्या. वेदांत चंद्रकांत कुंभार आणि अर्पिता चंद्रकांत कुंभार हे सख्खे भाऊ बहीण आरग बेडगचे आहेत. वयोगट 17मध्ये इनलाईन स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. स्केटिंग कोच काय म्हणतात ते आपण पाहूया. सांगली जिल्हा क्रीडा संकुलन या ठिकाणी स्केटिंगच्या स्पर्धा झाल्या. या ठिकाणी आपण जे काही पंच, काय कोच आहेत, यांच्याकडून आपण थोडं जाणून घेणार आहोत. किती दिवस झाला आपण या ठिकाणी तुम्ही स्पर्धा घेताय?
सर, जिल्हा क्रीडा अधिकारी सांगली आणि सांगली जिल्हा रोलर स्केटिंग असोसिएशन यामार्फत शालेय स्पर्धा ज्या वर्षीपासून ही माझ्या मते राज्य अजिंक्य स्पर्धा 46वी राज्य अजिंक्य स्पर्धा आहे आणि जिल्ह्यातली स्पर्धा जिल्हा संघटना ज्यावेळीपासून स्थापन झाली सांगलीची त्यावेळेपासून, आता अंदाजे मला इतकं माहिती नाही आहे, कारण हे माझ्या जन्माच्या आधीपासून पण असावं, पण बरेच वर्ष, वर्षानुवर्ष दरवर्षी शालेय क्रीडा स्पर्धा ह्या भरवल्या जातात विविध गेमच्या. त्यामध्ये आज आपल्या स्केटिंग, रोलर स्केटिंगच्या स्पर्धा पार पडल्या. संपूर्ण जिल्ह्यातून, सांगली जिल्ह्यातून विविध ठिकाणातून आज इथं 250हून खेळाडू विविध वयोगटातील सहभागी झाले होते. त्या वयोगटातून प्रत्येक जिल्ह्यातील मुलांनी पहिल्या तीन क्रमांकात इथं इनलाईन स्केट व क्वाड स्केट मुले व मुली या प्रकारात प्रावीण्य मिळवलेलं आहे. मिळवलेल्या खेळाडूंचं आम्ही पंच म्हणून सांगली जिल्ह्याचे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो व जी मुलं काही नंबरात काही कारणास्तव बसू शकली नाही किंवा त्यांना काही अडचणी आल्या असतील किंवा काही, कारण प्रत्येक गेम म्हणजे काय आहे, विनर म्हणजे सर्वस्व नव्हे, लुझर पण सर्वस्व असतं. लुझर म्हणजे काय की ह्या वर्षी हरले म्हणजे तो पुढच्या वर्षी नवीन जोमानं तयार व्हावं याचा प्रयत्न त्यानं करावा आणि रोज जसा आपण जेवण करतो तसा रोज सराव करावा. सराव हा एक अत्यंत महत्त्वाचा आहे आपल्या दैनंदिन जीवनातला घटक हा मानून त्यानं पुढच्या वर्षीसाठी तयारी करावी असे मी संघटनेच्या वतीनं आवाहन करतो.
काय वाटतंय का?
पालक कसं आहे, नाराजी हार जीत होत असती साहेब. काय काही तांत्रिक अडचणी असतात किंवा काही गोष्टींचं कसं आहे माहिती आहे का, आता मी सुद्धा एक पालक आहे, माझी सुद्धा एक मुलगी यामध्ये आहे. मनातल्या मनात जर आपली मुलं बसली नाहीत तर थोडंसं माणसाच्या मनात नाराजी येते, पण ती नाराजी कशामुळे आली किंवा त्याचं मूळ कारण शोधून आपण त्याच्यावर उपाय केला पाहिजे. म्हणजे कसं आहे, काय आपल्यात काय कमी आहे ही आपण शोधून त्या कमीवर आपण विचार करून पुढच्या वेळेला ती कमी न पडता परत आपण ह्यात चांगल्या पद्धतीने कसं कार्य करू ह्याच्यावर आपण विचार केला पाहिजे.
आज येथे सांगली क्रीडा संकुलन आपण या ठिकाणी स्केटिंगच्या स्पर्धा झाली, आपण यांच्या पालकाकडं थोडंसं जाणून घेणार आहोत. बाळा, काय कितवा नंबर आला ते आपण काय सांगणार आहे तू?
मी फर्स्ट आले इथे क्रीडा संकुलन म्हणजे मॅच होती तिथे.
फर्स्ट आली. कोण कोच आहे तुझं?
मयूर जाधव सर.
होय, तुला काय वाटतंय ही स्पर्धा जिंकली असं तुला काय वाटतंय, याबद्दल तुझ्या काय भावना आहेत?
की म्हणजे मी अशीच पुढे जिंकत राहावी आणि मला यश मिळत राहावं.
तुझं नाव? हैदर समीर मनेर, तालुका जत, जिल्हा सांगली. या सांगली क्रीडा संकुलनामध्ये याचा तिसरा नंबर या ठिकाणी आला आहे. आपण हैदरकडून थोडं जाणून घेणार आहोत. हैदर, या ठिकाणी तुझा कितवा नंबर आलेला आहे?
माझा नंबर तिसरा आलेला आहे.
बर, गाव कुठलं तुझी, शाळा कुठली?
शाळा मराठी शाळा माझी.
अरे गाव कुठलं तुझं बाळा?
गाव कोसारी.
हो सॉरी, तालुका, जिल्हा
जत, सांगली.
तुम्हाला काय बोलायचं बाळा?
आरोही.
कुठे शिकते, कुठल्या शाळेत शिकते तू?
ज्ञानदीपला.
तुला काय वाटतंय, स्पर्धा जिंकली, तुझ्या मम्मीला पप्पांना काय वाटतं याबद्दल?
माझ्या मम्मी पप्पांना खूप माझ्याकडून प्राऊड होत आहे आणि असं वाटतं की मी नेहमी पुढं जात राहू.
तुझं नाव काय बाळा?
भार्गवी.
कुठल्या शाळेत शिकते?
राजाराम बापू पाटील.
तुझ्या कोचचं नाव सांग.
प्रमोद सर.
तुझं नाव काय बाळा?
पूर्णा दिग्विजय पाटील.
काय वाटलं तुला आज स्पर्धेमध्ये?
स्पर्धेमध्ये जर मला खूप छान वाटलं.
माझं नाव श्रावणी राजेंद्र गायकवाड.
बर.
माझे कोच सागर साळुंके सर, त्यांनी मला खूप ट्रेन केलं लहानपणापासून, त्यासाठी मी त्यांना धन्यवाद देते.
काय नाव बाळा तुझं?
Aarohi Mukesh Pawar.
कुठल्या शाळेला शिकते तू?
English medium school.
कितवीला आहेस तू?
तिसरीला.
हे यार या पार्क. कितवा नंबर आला तुझा?
सेकंड.
काय वाटलं तुझी स्पर्धा जिंकली स्केटिंग, याबद्दल तुला काय वाटते, काय भावना आहे तुझी?
माझ्या कोचने मला खूप ट्रेन केलं होतं.
बर.
माझी इच्छा होती मी फर्स्ट यावं, पण थोडं लागल्यामुळे मी सेकंड.
बर. समाधानी आहे का नाही? आहे ना समाधान?
मम्मी त्यांची मम्मी.
संस्कृती या ठिकाणी यांच्या मम्मी बी या ठिकाणी बोलणार, यांच्याकडून आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. काय भावना आहे तुमच्या याबद्दल?
भावना काय, मी आज आनंदी आहे आणि हा सगळा श्रेय त्यांच्या कोचना आहे. ते अजित पाटील सर त्यांचं नाव आहे. त्यांनी त्यांना फार सपोर्ट केलं आहे मुलीला. अगदी लहानपणापासून ते तिचे सर पण आहेत आणि अगदी आपल्या मुलगीप्रमाणे त्यांना आज त्याला ग्रँड केलं सगळं उत्सव. अगदी हा जो श्रेय आहे हा फक्त त्यांच्या सरांना आहे.
समाधानकारक आहे तुम्ही?
समाधानी आहे, समाधानी आहे. हिथनं तिच्या भावी आयुष्यामध्ये ती पुढे जावे, चांगलं करावं हीच अपेक्षा आहे.
रमेश शिंदे
मी माझ्या शाळेचं नाव सुधाताई सदाशिव पाटील कन्या प्रशाला इस्लामपूर. मी इस्लामपूरची विद्यार्थिनी. मी आज या स्पर्धेमध्ये भाग घेऊन माझा दुसरा नंबर आला, पण यामध्ये माझं काहीच श्रेय नाही, कारण माझ्या पप्पांनी आणि माझ्या सरांनी जर मला सपोर्ट केला नसता तर मी इथपर्यंत पोहोचूच शकले नसते.
काय बाळा?
माझे नाव अनुष्का अभिजित पाटील.
कुठल्या शाळेत शिकते तू?
पटवर्धन कन्या प्रशाला तासगावमध्ये शिकते.
कितवा नंबर आला तुझा या स्केटिंगमध्ये?
माझा जिल्ह्यात तिसरा बस.
माझं नाव वरद रमेश शिंदे आहे. माझ्या शाळेचं नाव दलराम प्राथमिक विद्यालय इस्लामपूर. मी जिल्हास्तरीय स्पर्धेत पहिला नंबर काढला आहे.
आजच्या स्पर्धेमध्ये गेले 3 दिवस स्पर्धा सुरू आहे, शासकीय शालेय क्रीडा स्केटिंग, रोलर स्केटिंग स्पर्धा. ते पालक, शिक्षक यांना की मी नंबर काय आला किंवा न आला यांच्याशी काही जास्त मी बोलणार नाही, पण सर्वां पालकांनी आणि शिक्षकांनी मुलांच्या डाएटवरती आणि नित्यनियमित प्रॅक्टिसवरती लक्ष दिलं तर 100% सर्व विद्यार्थी आपले रिझल्टमध्ये येतील आणि मुलांचं भविष्य हे उज्ज्वल होईल, एवढंच सांगतो. आणि सातत्य
Under 17 girls, Arpita Chandrakant Kumbhar first. Under 11 squad skate, Varad Ramesh Shinde first, Anup Gaikwad second, Haider Maner third.
Haider skating academy, Haider Sameer Maner, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, इयत्ता चौथीमध्ये शिकणारा विद्यार्थी, वयोगट 11, जिल्ह्यात तिसरा क्रमांक पटकावला आणि विभागाला निवड झाली. अनुष्का धनाजी मोहिते कुंभारी हिचा तिसऱ्या क्रमांकासाठी 1 पॉईंटने पराभव झाला. यावेळी कोसारीचे युवा नेते, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब पवार यांनी हैदर समीर मनेर शाल, हार, फेटा आणि 5000 रोख रक्कम बक्षीस देऊन यांचा सत्कार केला. यावेळी सर्व अकॅडमीचे कुंभारी कोसारीचे विद्यार्थी पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. कोसारीचे अकॅडमीचे समीर मनेर यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी तानाजी चव्हाण सर, पत्रकार तानाजी कदम, विलास कदम, शशिकांत सूर्यवंशी, जयंत भोसले, नाईक सर, पवरा सर, मुलांना पेन वाटप करण्यात आला. बाळासाहेब पवार काय म्हणतात पाहूया.
स्केटिंगच्या ज्या जिल्हास्तरीय स्पर्धा झाल्या त्या स्पर्धेत ही पहिल्यांदा स्पर्धा झालेली आहेत आणि या स्पर्धेमध्ये मी जी खूप भाग घेतली आणि जी नंबर पहिला, दुसरा, तिसरा किती जरी आला तरी 5000 रुपये बक्षीस लावलेलं होतं. आता आमच्या कोसारी गावातून सर आम्हाला वाटत नव्हतं की आमच्या जिल्हास्तरीयला पोरं खेळायला जातील, आमच्या गावचा नंबर येईल, म्हणून आम्ही त्या त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन केलं व थाटामाटात त्यांचा सत्कार समारंभ पार पाडलेला आहे.
काय तुमच्या भावना काय वाटते कोसारीमध्ये, म्हणजे सांगली जिल्हास्तरीयमध्ये निवड त्याची झाली याबद्दल कोसारीच्या म्हणजे वतीनं तुमच्या भावना काय वाटत्या, तुम्हाला काय वाटतंय?
आमचं मन हळहळून गेलेलं आहे की आमचा एक एवढा छोटासा मुलगा एवढ्या जिल्हास्तरीय 300 मुलामध्ये आज तिसरा नंबर पटकावून आलेला आहे. आम्हाला त्याचा सार्थ अभिमान, आम्हाला गावच्या वतीने त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
कॅमेरामॅन समीर मनेर सहित महाराष्ट्र लाईव्ह न्यूज.